प्रत्येक महिना आपल्याला कसा जाणार हे ऐकण्याची उत्सुकता प्रत्येक व्यक्तीला असते. सध्या श्रावण महिना सुरू झाला आहे, त्यामुळे श्रावण मासात september महिना मेष राशीला कसा जाणार या संदर्भात डोंबिवलीतील ज्योतिषी प्रवीण गोरे यांनी ही माहिती दिली आहे. मेष राशीच्या व्यक्तींना येणाऱ्या संधीचा फायदा होणार असून हा महिना उत्साही आणि लाभदायक जाणार आहे.
मेष राशीला september महिना कसा जाईल या बाबतीत जुजबी माहिती देणार आहे. आता मेष राशीचं स्वामी हा मंगळ आहे आणि मंगळाच्या आधिपत्याखाली त्याच्यामध्ये 3 नक्षत्र येतात, अश्विनी, भरणी, कृत्तिका. या राशीमध्ये मंगळ आहे आणि मंगळ सध्याची परिस्थिती अशी आहे की बुध वक्री आहे, शुक्र 3 तारखेला मार्गी लागणार आहे, गुरु 4 तारखेला वक्री होत आहे आणि शनी वक्री आहे. ही अशी परिस्थिती या महिन्यात आहे. पण तरीही 17 सप्टेंबरला रवी हा कन्या राशीत प्रवेश करतोय आणि 3 तारखेला शुक्र जो आहे तो मार्गी होतोय. या 3 गोष्टी खूप प्लस पॉईंट आहे, म्हणजे त्याच्यामध्ये खूप ताकद आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी ते आयुष्यामध्ये त्यांच्यामध्ये अनेक घडामोडी घडणार आहेत, उत्साह वाढणार आहे त्यांचा खूप. मंगळ संपूर्ण महिनाभर षष्ठ स्थानात आहे, त्यामुळे अचानक धनलाभ वगैरे होण्याची शक्यता आहे. परिश्रमातून तुम्ही ह्या महिन्यात स्पर्धेतून हित शत्रूवरती मात करणार आहात. या महिन्यात आपण आपल्या कामाकडे लक्ष ठेवल्यास आणि स्पर्धकांकडे दुर्लक्ष ठेवल्यास खूप लाभ होणार आहे. 17 तारखेला गणपती बसणार आहे, त्यामुळे उत्साह वाढणार आहे, आनंदी वातावरण खूपच वाढणार आहे, त्यामुळे खूप आनंद मिळणार आहे या महिन्यात. पण घेतला तर, विचार करत राहिला तर काही मिळणार नाही, हे लक्षात नीट घ्यायचं आहे. धोरण पक्क करायचं, मनात आपल्या एक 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 गोष्ट पक्की करायची. हे जर केलं तर आपण शत्रूवरती आरामात विजय मिळवू शकतो. आणि जर आपल्या त्यांच्यासमोर जर टिकावायचं असेल तर आपल्याला इच्छाशक्ती ही जबरदस्त पाहिजे या महिन्यात. या महिन्यात घरातील वडीलधाऱ्यांचं ऐकायचं आहे, त्यांचे सल्ले घ्यायचे आहेत, त्यांच्या सल्ल्याप्रमाणे चालायचं आहे. त्याच्यानंतर खाण्यापिण्यावरती नियंत्रण ठेवायचे आहे. आरोग्याकरता योगा, त्याच्यानंतर व्यायामशाळेमध्ये जायला पाहिजे, त्याच्यामुळे शरीराकडे आपलं लक्ष राहील. वाहन चालवताना खूप जपून चालवायचं आहे.
सावकाश चालवायचे आहे. नियमाचे पालन करणे आवश्यक आहे. व्यवहार करताना कायदेशीर बाबींचा विचार करा. शक्यतो लेखी गोष्ट करा आणि त्याच्यावरती विश्वास ठेवा. अपयश येणारच नाही, पण आल्यास सकारात्मक दृष्टिकोनातून ते सोडवा. योग्य दृष्टी असेल आणि सकारात्मक दृष्टी असेल तर तुम्हाला अडचण येणारच नाही. फक्त कायद्याचं व्यवस्थित नॉलेज आपण त्यावेळेला, कायदा कानून म्हणजे काय की नीट विचार करायचा की हे मी करू का नको करू, याच्याकरता वडीलधारांचं तुम्हाला सल्ले घ्यायचे आहेत. जे चांगले दिवस कोणते आहेत? 8 तारीख आहे, 9 तारीख आहे, 15 तारीख आहे, 16, 17, 25, 26, 27 ही अनुकूल तारीख आहे. म्हणजे काय, आणि प्रतिकूल म्हणजे कसं 1, 2, 10, 11, 12, 20, 21, 29, 30 हे जरा दिवस जरा प्रतिकूल आहेत. त्यामुळे निर्णय घेण्याच्या वेळेला शांततेने निर्णय घ्यायचे आहेत. एवढी 100% गॅरंटी आहे. हा महिना साधा महिना आहे, अतिउत्साहाचा महिना आहे. जर विचार केला आणि त्याचा संधीचा लाभ घेतला तर आपल्याला खूपच चांगला जाणार आहे. नाही ते या महिन्यात होईल. प्रेम प्रकरणामध्ये पण यश आहे या महिन्यात. त्यामुळे विचार करा आणि आपण या महिन्यात ते सक्सेस व्हायचं आहे, याच्याकरतेच आपलं कार्य करा. जय श्रीकृष्ण.
श्रावण महिना सुरू झाला असून september महिन्यात गणेशाचे आगमन होणार आहे. या महिन्यात अनेक योग तसेच ग्रहांची युती होणार आहे. त्यामुळे एकंदरीतच सर्व गोष्टी शांततेत विचार करून केल्या तर मेष राशीच्या व्यक्तींना हा महिना लाभदायक ठरेल, अशी माहिती गोरे यांनी दिली. भाग्यश्री प्रधानाचार्य, Local18, Dombivli.